नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आत्ताच एक मागे जर तुम्ही न्यूज वाचली असेल तर आपले जे राज्यपाल आहे रमेश बैस यांनी असं जाहीर केलं आहे 5 डिसेंबर 2023ला की जे काही पूर्वप्राथमिक आणि प्राथमिकपर्यंतचे जे विद्यार्थी आहे, म्हणजे साधारणतः ज्यांचं वय 3 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत आहे, यांची शाळा सकाळी 9 वाजता किंवा 9च्या नंतर भरणार आहे. आणि हा निर्णय दिल्यानंतर आपल्याकडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं, कारण बऱ्याचशा पालकांची गैरसोय होती. कारण त्यांचे जे काही जॉब्स असतात त्या जॉबवरून येण्यासाठी त्यांना रात्रीचे 7, 8 किंवा 9 वाजतात आणि 9 वाजल्यानंतर त्यांना त्यांच्या पाल्यांबरोबर वेळ घालवायचा असतो आणि साहजिकच रात्रीचे 11 किंवा 12 झोपण्यासाठी वाजतात आणि सकाळी लवकर उठण्याचा कंटाळा येतो. आणि मग हा कंटाळा आल्यानंतर पालकांची होणारी दमछाक, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे होणारे हाल, कारण विद्यार्थी पण आपल्या पालकांबरोबर रात्री 12 वाजेपर्यंत जागतो आणि सकाळी 7:30 वाजता शाळा असते. मग या 7:30 वाजता शाळेत जाण्यासाठी त्याची फार तारांबळ उडते. इकडे आईचा स्वयंपाक करणं, वडिलांचं त्याला आवरून देणं आणि दोघंही त्याला जाऊन रिक्षात बसवतात आणि त्याला सोडतात. आणि तो 3 ते 4 वर्षाचा मुलगा किंवा 5 वर्षाची मुलगी हे अक्षरशः रडतात, कारण त्यांना त्रास होतो. त्याचं कारण असं आहे की त्यांची पुरेशी झोप झालेली नसते. मग हा शासनाने जो निर्णय घेतला त्याच्या मागचं कारणच हे की आपल्याकडच्या पाल्यांची मुलं असेल किंवा मुली असेल यांची पुरेशी झोप होत नाही आणि त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये होतो. मग विद्यार्थ्यांना आळस येणे, त्यांची एकाग्रता न लागणे, त्याच्यामुळे त्यांचा पाहिजे तसा अभ्यास न होणे, ते दिवसभर सुस्त असतात. आणि हा परिणाम जाणवल्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला की 9 किंवा 9च्या नंतर शाळा भरणार आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल, जरी हा निर्णय घेतला तर याचे परिणाम चांगले होणार आहेत का? कारण असं आहे की उद्या सकाळी 9 वाजता किंवा 9च्या नंतर शाळा आहे हे पाल्यांना म्हणजे मुलांना किंवा मुलींना कळालं आणि पालकांना देखील कळालं, त्यामुळे रात्रीचे जागण्याची वेळ अजून वाढण्याची शक्यता आहे. तर माझा सांगण्याचा मुद्दा असा आहे की शासनाने किती जरी निर्णय घेतले की शाळा 9 वाजता चालू करायची किंवा 9च्या नंतर चालू करायची, तरी देखील आपल्या विद्यार्थ्यांची झोप पुरेशी होणार नाही. त्याला कारण आहे मोबाईल. कारण रात्री आपल्याला जागायचं आहे, कारण उद्या शाळा उशीर आहे म्हणून आपण मोबाईल पाहणं, टीव्ही पाहणं, हा जो स्क्रीन टाइम आहे हा आपला वाढलेला आहे. आणि मानसशास्त्र असं सांगतं की ज्या विद्यार्थ्यांचं वय 3 ते 5 वर्ष आहे त्या विद्यार्थ्यांना सलग 10 ते 13 तास झोप मिळायला पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं वय 6 वर्षापासून 12 वर्षापर्यंत आहे त्या विद्यार्थ्यांना 9 ते 12 तास सलग झोप मिळायला पाहिजे. याला पुरेशी झोप असं म्हणतात. ही जर पुरेशी झोप झाली तरच विद्यार्थी शाळेमध्ये चांगल्या प्रकारे शिकू शकतो, तो चांगल्या प्रकारे खेळ खेळू शकतो, तरच त्याचा चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो. म्हणून आपल्या सर्वांना याच्यावरती विचार करावा लागेल की आपल्या पाल्याची पुरेशी झोप होणार कशी. बघा, नुसतं झोप घेतल्याने झोप पुरेशी होत नाही. झोप पुरेशी होण्यासाठी किंवा पुरेशी झोप येण्यासाठी त्या विद्यार्थ्याचा पाल्याचा आहार पण चांगला असणं गरजेचं आहे. त्यांनी मैदानावर जाऊन खेळणं देखील गरजेचं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोललो होतो की शासनाने आता 10वीपर्यंतचे कोचिंग सेंटर बंद करण्याचा निर्णय घेतलाय की ज्यांचं वय मुलांचं 16 वर्ष वय आहे, 16 वर्षापर्यंत वय आहे, त्या मुलांना कोणत्याही प्रकारच्या कोचिंग सेंटरमध्ये आता आपल्याला पाठवायचं नाहीये. त्याची डिटेल लागेल तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. तर माझा मुद्दा काय आहे की 16 वर्षापर्यंत मुलांना आता शाळेत जायचंय फक्त, त्यांना कोणत्याही प्रकारच्या कोचिंग सेंटरला जायचं नाहीये. तर पालकांनी थोडं बदलायला पाहिजे, कारण जोपर्यंत पालक बदलणार नाही ना तोपर्यंत विद्यार्थ्याच्या दिनक्रममध्ये बदल होणार नाही. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण मी तुम्हाला सांगतो ग्रामीण भागातलं. आता जे काही पालक 90, 95 किंवा 2000 पर्यंत ज्यांनी 10वी पूर्ण केलंय त्या पालकांना विचारा आणि विशेषतः खेड्यामधल्या पालकांना विचारा की त्यांचा दिनक्रम कसा होता. बघा, सकाळी वडील शक्यतो शेतकरी असायचे, आई पण शेतामध्ये काम करायची. मग सगळे सकाळी 6:30 किंवा 5 ते 6च्या दरम्यान ते सगळे उठायचे. उठल्यानंतर वडील फ्रेश व्हायचे, इकडे आई पण आंघोळ करून तयार व्हायची आणि आई सकाळीच स्वयंपाक करून टाकायची. साहजिकच आई आणि वडील दोघेही उठल्यामुळं त्या घरातले विद्यार्थी म्हणजे मुलं जे असायचे ते पण सकाळीच उठायचे, त्यांच्याबरोबर ते पण तयार व्हायचे. आणि महत्वाचा बाब काय माहितीये का, खेड्यामधली जी शाळा आहे ना ही 9 ते 4 असायची. म्हणजे विद्यार्थ्यांना सकाळी जरी ते 6-7ला उठले तरी शाळेत जाण्याची गरज नव्हती, पण घरातले सगळे उठतात म्हणून ते सकाळी 6-7 वाजेपर्यंत उठून जायचे, ते फ्रेश व्हायचे आणि सकाळीच आई स्वयंपाक करायची. स्वयंपाक म्हणजे काय, साधारण आपल्यासारखा ब्रेकफास्ट नव्हता की ब्रेड खायची वगैरे अशा गोष्टी नव्हत्या. त्या ठिकाणी असायची भाकरी आणि दूध. मुलं सकाळी सकाळी भाकरी आणि दूध खाऊन घ्यायचे, आई आणि वडील शेतामध्ये जायचे आणि मुलं सकाळी 9 वाजता शाळेत जायचे. आता 9 वाजता शाळेत गेल्यानंतर 9 ते 10:30 शाळा असायची, 10:30 ते 10:45 ब्रेक असायचा, त्यानंतर 10:45 ते 12 परत शाळा भरायची. बघा व्यवस्थित लक्षात घ्या, 12 वाजता ब्रेक व्हायचा. आता शाळा घरापासून जास्तीत जास्त 3 किंवा 4 मिनिटाच्या अंतरावरती असायची, म्हणजे पायी मुलं घरी चालत यायची 10 मिनिटात. 12 वाजून 10 मिनिटाला मुलं घरी असायची. घरामध्ये आईने स्वयंपाक करून ठेवलेला असायचा आणि विशेषतः जॉईंट फॅमिली असायच्या. घरामध्ये आजी असायची, आजोबा असायचे, काका असायचे, यामुळे मुलांना सुरक्षित वातावरण मिळत होतं. मग ते मुलं घरी आल्यानंतर जेवण करायचे, 12:30 पर्यंत त्यांचं जेवण व्हायचं, परत ते 12:30 वाजता शाळेजवळ जायचे, ते थोडाफार खेळायचे, परत 1 वाजता शाळेमध्ये बसायचे. 1 ते 2:30 पर्यंत शाळा भरायची, 2:30 ते 2:45 परत ब्रेक असायचा, 2:45 ते 4 परत शाळा भरायची. 4 वाजता शाळा सुटल्यानंतर मुलं घरी यायचे, दप्तर घरी ठेवायचे आणि परत खेळायला जायचे. 4 ते 6 हा खेळण्याचा वेळ होता. कोणत्याही प्रकारचे कोचिंग सेंटर नव्हते, हे लक्षात घ्या.
त्याच्यानंतर 4 ते 6 खेळल्यानंतर मुलं घरी यायचे, अंधार व्हायचा. शक्यतो तुम्हाला माहिती आहे, जर हिवाळा असेल तर 6, 6:15 अंधार होऊन जातो, दिवस मावळतो. मग घरामध्ये आल्यानंतर आई वडील पण तिकडून शेतातून यायचे, कारण वडिलांचं आणि आईचं ठरलेलं असायचं सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत काम करायचं. सूर्यास्त होत असताना ते घरी यायचे. घरी आल्यानंतर आई वडील आपले हातपाय वगैरे धुवून आई आपला स्वयंपाक करायची आणि वडील बाकीच्या लोकांना भेटून अर्ध्या तासामध्ये घरात येऊन बसायचे. मग आता हे जे मुलं असायचे हे आपल्या आई वडिलांबरोबर, लक्षात घ्या, आई वडिलांबरोबर आजी आजोबाबरोबर जेवण करायचे आणि जेवण झाल्यानंतर मग त्यांना जो काही होमवर्क दिलेला आहे शाळेमध्ये तो करण्यासाठी ते वडिलांच्या बाजूला बसायचे. आणि मग वडील, आई, मुलं, आजी, आजोबा हे सगळे एका ठिकाणी बसले असायचे आणि त्यांच्यामध्ये चालायच्या गप्पा आणि त्या गप्पा आणि इकडे अभ्यास, असं करत करत ते मुलं रात्री 9, 9:30 पर्यंत अभ्यास करायचे. अभ्यास पूर्ण झाल्यानंतर रात्री 10 वाजेपर्यंत सगळे झोपायचे. जास्त प्रमाणात मोबाईल वापर नव्हती, टीव्ही नव्हती, त्यामुळे याच्यामध्ये ते वेळ वाया घालवत नव्हते. आणि रात्री 10 वाजता मुलं झोपले की सकाळी सरळ 7ला उठायचे, म्हणजे पुरेशी झोप व्हायची, आहार चांगला असायचा, म्हणून या विद्यार्थ्यांची एकाग्रता चांगली असायची आणि शाळेमध्ये त्यांना चांगले मार्क्स मिळायचे. आपण नेमकं याच्या विपरीत वागतोय. आज घरामध्ये पालक वगैरे आपल्या काही कामामुळे आपल्याला रात्री वेळ होतो यायला, आपण रात्री 12-12 पर्यंत जागतो, विशेषतः आपला आहार चांगला नाही, पुरेशी झोप नाही आणि याचा सगळा परिणाम त्या मुलांवरती होतोय. म्हणून आपण कुठेतरी आता ही गोष्ट करायला थांबवली पाहिजे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगतो की ग्रामीण भागामधल्या शाळेंवरती याचा कसलाही परिणाम पडणार नाही. आजही ग्रामीण भागामध्ये पहिली ते आठवीपर्यंत शाळा तेव्हा तरी 9 ते 4 होती, आता 10 ते 5 आहे, म्हणजे अजून निवांत वेळ आहे विद्यार्थ्यांना. आणि विशेष बाब काय आहे की ग्रामीण भागामध्ये जे काही शिक्षक आता रुजू झालेत ते सगळे यंग मुलं आहेत आणि विशेषतः त्यांचं D.Ed पूर्ण झालेलं आहे आणि त्यांनी TETची एक्झाम देऊन ते पास झालेले आहेत, म्हणजे सर्वोत्कृष्ट टीचर आज ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत, त्यामुळे त्यांचा विकास होतोय. पण याच्या विपरीत शहरामध्ये घडतंय. शहरामध्ये खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या मोठ्या शाळा आहेत, बिल्डिंग चांगल्या आहे, शाळा चांगल्या म्हणजे बिल्डिंग चांगली. आमच्याकडची व्याख्या आहे, शाळा चांगली म्हणजे काय, खूप प्रशस्त बिल्डिंग, त्या ठिकाणी CCTV लावलेले पाहिजेत, AC पाहिजेत, बेंचेस चांगले पाहिजेत, म्हणजे चांगली शाळा. तिथे शिकवणारे शिक्षक त्यांचे डिप्लोमा नसतील, डिग्री नसतील तरी चालतील, त्यांना शिकवता आलं नाही तरी चालेल, पण शाळा प्रशस्त पाहिजे. हा जो आमचा गैरसमज आहे ना, हा दूर करा आधी. तर त्या प्रमाणात ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळतंय आणि त्यांचा सर्वांगीण विकास होतोय, त्यांची पुरेशी झोप होते, त्यांचा अभ्यास चांगला होतोय आणि विशेषतः ते जॉईंट फॅमिलीमध्ये राहत आहेत. त्याच्या विपरीत आपण राहतोय, आपली जॉईंट फॅमिली नाहीये, मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये, स्क्रीन टाईम आपला वाढलेला आहे, साधारणतः 5-5, 6 तासापर्यंत आपला दिवसाचा स्क्रीन टाईम गेलेला आहे, तो आपल्याला कमी करायचा आहे. रात्रीच्या वेळेस कमीत कमी 1 तास अगोदर, म्हणजे झोपण्याच्या 1 तास अगोदर आपला स्क्रीन टाईम बंद झाला पाहिजे, म्हणजे मोबाईल किंवा TV बंद झाला पाहिजे. मुलांबरोबर आपला संवाद वाढला पाहिजे आणि त्यांना देखील रात्री लवकर झोपण्याची सवय लावा, त्यांची झोप पुरेशी झाली पाहिजे. आईंनी देखील मुलांच्या आहाराकडे लक्ष द्या. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित त्यांची काळजी घेतली तर शाळा 9ला भरली काय, 7:30ला भरली काय आणि 12ला भरली काय, त्याचा परिणाम आपल्या दिनचर्यावरती होणार नाही. म्हणून माझी सगळ्या पालकांना विनंती आहे की आपण देखील मुलांच्या विकासामध्ये सहभागी होऊया. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठून विशेषतः मुलांना व्यायामाची सवय लावा, त्यांना चांगला आहार द्या, पुरेशी झोप कशी होईल याची काळजी घ्या, बाहेरचे पदार्थ खाणे टाळा, तरच आपल्या पाल्याचा विकास व्यवस्थित होईल. अन्यथा शासनाने कितीही निर्णय चांगले घेतले तरी देखील त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. बाकी तुम्ही समजूतदार आहात, समजून घ्याल. धन्यवाद.